तिकडे पाणी दिसू राहिलं हे पाणी पाणी बाई. तुम्ही काही दागा टाकला नाही मला. माझं डोळ्याचं पारणं भेटलं ना, डोळ्यात पारणं भेटलं ना. पाहिलं नाही मी असं कधीच पाहिलं ना बाई, कधीच पाणी पाणी पाहिलं नाही एवढं पाणी बाबा हे बाई किती पाणी बाबा, पाणीच पाणी रे जिकडे तिकडे हे पप्पा बाप्पा डोळ्यात नजर पुरत नाही इतकं पाणीच पाणी आहे ना. सर कधी दाखवली रे डॅनियल मला सांग ना. अरे मी तो सच्चा आशिक म्हणून तुला दाखवू राहिलं पाणीच पाणी आहे सगळं, तो डोळ्याचं पारणं भेटू राहिलं सगळं. हा सक्का आशिक येतो आम्ही सगळे मुंबई फिरू तुम्ही, तू तू पण दुसऱ्याच्या मागं पळती ना. हा तुम्हीच मला दाखवलं ना, तुम्हीच माझे सच्चे प्रेमी आहे ना, तुम्हीच माझ्या डोळ्याचं पारणं फिरलं सगळं. त्याने मला काहीच दाखवलं नाही बाबा, मला त्यानं गावाच्या बाहेरच नेलं नाही ना. हा त्या डॅनीने मला गावाच्या बाहेर नेलं, कधीच नेलं नाही ना, त्यानं कधी नाल्यात दाखवलं मला तिथं. त्यानं मला आतापर्यंत काहीच दाखवलं, नाल्याशिवाय काहीच दाखवलं, नाल्यातलं घाण पाणी दाखवलं कधी बी. तुम्ही लय चांगले बाबा खरंच. असं पाहिलं सगळं दुनिया दाखवतो मी. हा नरीमन पॉईंट मुंबई, हा असं कपल पॉईंट कसे कपल बसले तिकडे पाहि ना, कसे कपल बसलेले. हा पाहि ना पाहि ना कसे कपल बसलेले तिकडे. तिकडं कपल स्पॉट खतरनाकच कपल स्पॉट. हा आपण लय भारी माणूस आहे भारी. तर मला फक्त साथ दे पण हा तुझी जिंदगी मी असं खुश करून टाकतो. असं तुला वाटलं नाही पाहिजे कधी काही पाहिलं नाही पाहायचं राहिलं म्हणून. हा मस्त कपल पॉईंट, नरिमन पॉईंट, असे जुहू जुहू चौपाटी, हिरो हिरोईनची बंगली दाखवतो तुला मी तिकडं. चांगलं लगेच समुद्र, इंडिया गेट दाखवतो, भारत भारत गेट दाखवतो, सगळं दाखवतो मी. पायासाठी तुम्ही तुमच्यासोबत आले माझ्या लेकराला सोडून, पाय ना पाहायचं मग आता. हेच का हेच हेच का तो कसं ते माझ्या लेकराचा विषय काढला. हा असं मोसम बेमोसम करून टाकला लेकरा तो. हा हा हे कशाला काढला त्या लेकराचा विषय? हा मला सांग बरं. हा सगळं डोकं खराब करून टाकतो मला तो तो लेकरू डोकं खराब करून टाकतो. किरकिर किरकिर करू नको तू. हा ते लेकराचा विषय नको काढून येतो तू. अरे आपण आयुष करायला आलेलो इकडं, कशाला त्या लेकराचा विषय काढायचा मला सांग बरं. कसं कमी तू बघस बघस तू. हा तो कशाला विषय काढला तो इथं मला सांग बरं. हा आता इथं मस्त आयुष करायची तू तो विषय काढते ते लेकराचा. हा बोगस बोगस तू बोगस मौसम तसं आता नाही काढणार ती गोष्ट. नाही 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 आता नाही काढत मी गोष्ट. नाही नाही हो नाही ना नाही ना आता नाही काढत मी ती गोष्ट. लेकराची गोष्ट आता कधीच काढणार नाही ना, कधीच काढणार नाही ना. ते विषय काढायचा नाही. हा आता फक्त इथे एन्जॉय करायचं, एन्जॉय. ते बिलकुल विषय काढायचा, लेकराचा विषय काढायचा नाही आता. आता फक्त इथे एन्जॉय करायची, इथं निसर्गाची मजा घ्यायची. ते कसे कपल बसले तिथं, आपण बसून तिकडे चालना चालना आपण बसून चालना चाल का चाल चाल विचार करून आपण. आपल्या घरी नाही बाबा असं रस्त्यावर असून बसून काही नको बाबा, आणि काही पाहते ना आपले पोरं इथं. तुला कधी एन्जॉय करा सांग ना, याय ना करायची एन्जॉय पोरं आहे ना, मग आपण कधी करावं एन्जॉय मला सांग ना. आपलं काय वगैरे पोरं पाहायला इकडून तिकडून पाहा, लोकं पाहायला इथं का गाव आहे का आपलं मला सांग बरं. हां कधी करायचं एन्जॉय मला सांग ना. गावातलं कोणी का ओळखीचं पाळखीचं कोणी हा एन्जॉय करायला काय लागतं इथं मस्त त्या कपलसारखं बसून आपण तिथं चाल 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 आता मस्त बसू चाल, आईस करू दे आईस करू चाल ते सर करून चाल ना. बाबा इथं सगळं जोडपे बसले ना, आणि आपण बसलो होतो सगळं जोडपे आपल्याकडे पाहते ना, खिटखिट हसते ना आपल्या पुढं पाहून. हा मला लाज वाटते ना बाबा, मला लाज वाटते ना, त्याला नाही लाज पण मला लाज वाटते ना बाबा, मला लाज वाटते ना बाबा. इथं नाही ना. हा हे गावातले पोरं आहे का मला सांगणार? अरे त्याची नजर मरेल, हे ते रोज पाहते इथे तसं. हा हे गावातले पोरं मला सांगणार, गावातलं कोण इथं आपल्या गावातलं आपल्याकडे पाहायला हे पोरं का त्याची ते नांदात आहे, आपण आपल्या नांदात राहायचं. कोणी कोणी काय करायला तर काही करा काशी, त्याला काही घेणं त्याच्याहून. हा बावळे ते ते गावातले पहिले पाहत बसले तोंडाकडे, पण हे गावातले नाही, हे कोणा तोंडाकडे पाहत नाही ना, काढत नाही कोणी. हा पाहिजे बुडाबुडी काही चिटकले मला पाय ना. हां ते तर आपल्यासारखेच बुडाबुडी. हां ते पाय काही चिटकले ते. त्याला तेवढं कोण पोर आले मला सांग बरं. हे पोरं पोर आले त्याच्याकडे मला सांग बरं. हां पाय ते कशी चिटकले एकमेकाचे कशी चिटकले ते दोन दोन जोडपे का चिकणे चिटक देतं. हां आपल्यापेक्षा म्हातारे देतं. हां पाय कशी चिटकले एकमेकाला ते. बाबा तिने तर सगळी इकून खायला. आपण बाबा तसं हां हां आपण आपण तसं नाही बाबा, तिने सगळी इकून खायला, सगळी लाज इकून खायला ना, ते सगळी तशीच आहे ना. आपण आपण बाबा नाही, आपण घरी चला बाबा. हो घरी चला. चाल त्या दगडात जाऊ आपण. चाल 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 पुढच्या दगडात जाऊ. चाल इथं नाही बाबा. हां मला दुसरं काही दाखव बाबा. आपल्याला इथे बसायचं ना. आपल्याला बसायचं, मला दुसरं काही दाखव. चाल चाल मग आता. माय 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 का हो काय मुंबई का हो? मुंबई का हो? या बिल्डिंग केवढं मोठं आहे इथं. या बिल्डिंग लोक राहते ते कुठे जात असणार वर जायला. माझ्या डोळ्याला विश्वास होणार आहे का मोठा बिल्डिंग आहे भैया. Bye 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 bye. काय स्वर्गात आले बाबा मी, काय स्वर्गात आले, कधीच नाही पाहिले मी बिल्डिंग एवढ्या. बाई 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 अजून तुला मुंबईचं काहीच नाही पाहिलं. हा ही स्वर्गाची नगरी मुंबई, मुंबई स्वर्गाची नगरी आहे. तो काहीच नाही पाहिलं अजून. तो समुद्र पाहिला कधी? समुद्र हा किती मोठा समुद्र येतो. हा पाणीच पाणी दिसते तिकडे तिकडे, पाणीच पाणी. हा ही मुंबई, मुंबई, मुंबईचं पाणी. पाय मोठा किती मोठा बिल्डिंग आहे इथं. नशिबात कुठे आहे समुद्र पाहणं? आमचं तेच नशिबात होतं ते नालीचं समुद्र, नालीचं नालीतलं पाणी पाहणं. हां आमचं नशिबात कुठं काय. हां तुम्ही तरी दाखवलं रे मला मुंबई. बाई तुम्ही लय चांगले, लय चांगले तुम्ही. का तुम्ही मला आणलं मुंबईला, मग तो तुम्ही सपनच पूर्ण केलं मुंबई पाहायचं. लयच मोठी मुंबई बाई, लयच मोठी आहे ना. आता बाय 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 हे पाणी इकडे समुद्र किती मोठा आहे, इकडे बिल्डिंग किती मोठी आहे. असं कधी वाटलं नाही तुम्हाला मुंबईला आणसान. हां मला लय आनंद झाला मुंबईला येऊन. मानावं लागेल तुम्हाला. हो तू डॅनी गोड होता ना आतापर्यंत. हां तुला समजलं का आता मी किती गोड येतो? हां हां त्या डॅन्याने कधी नेलं का तुला फिरायला कुठं? हां गाव सोडून नेलं कधी फिरायला? हां मी तर तुला मुंबईला आणलं, मुंबईला मस्त ऐश करू राहिला पण ऐश. पूर्ण चेन्नई, बँगलोर, ते विदेशातून परदेशातून विमानानं फिरवला असं आतापर्यंत माझ्यासोबत राहिली असती तू तर. हां तुला तिथे डॅनीसोबत राहत होती. हां तुला अक्कल आहे का? अक्कल आहे काय अक्कल? अरे ते डॅनीजवळ आहे तरी काय? हां फुटकी कवडी नाही त्याजवळ डॅनीजवळ, आणि तू त्यासोबत राहते. हां आता माझ्यासोबत तुला आता मस्त विमानात बसवतो, विमानात तुला आता मस्त भर्र विमानात विदेशात नेतो तुला विदेशात. अक्कल आहे ना अक्कल, अक्कल आहे का तुला? हां मी तुला असं विमानात नेतो भर्र दिशी. सगळे तोंडाचं कशाला नाव काढता डॅनीस आता इथं? हां हां आता आपण आता मुंबईत आलो, मुंबईत मस्त आईस करून करून आपण इथं आता हां आईस करून आईस. मी तर डोळ्याचं पारणं पिटले बाई समुद्र पाहून. त्या बिल्डिंग पण डोळ्याचे पारणं मी तर कधीच नाही पाहिली स्वप्नाची नगरी. बाई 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 किती समुद्र यो, मी केवढ्या मोठ्या बिल्डिंग आहे इथं. आता चांगलं चांगलं ठिकाणी दाखवा मस्त आता. हो आपल्याला इथं थांबायचं दोन चार दिवस, तर आता दोन चार दिवस चार पाच ठिकाणी दाखव मला इथं चांगलं मस्त मस्त. काय सांग ना. हां तुला मुंबई मी सगळे दाखवतो, सगळे सगळे पॉईंट दाखवतो, लव पॉईंट दाखवतो, नरिमन पॉईंट दाखवतो आणि जुहू पॉईंट दाखवतो. हां मुंबईचे मुंबई गेट दाखवतो, मंत्रालय दाखवतो, सगळे दाखवतो तुला. हां तुम्हाला फक्त आज संध्याकाळी चिकट चाकट करू दे. हां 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 तुला आता आज आता कुठं जाणं आहे? मग नरीम पॉईंटला जाणं आहे, लव पॉईंटला जाणं आहे? सांग बरं. आता तुला फिरतो फिरतो का मी? हां हां माझ्यासारखा चांगला माणूस तू सोडून त्या डॅण्याची नादी लागली. हां हां मला तू जवळ येऊ देत नव्हती. हां जवळ येऊ कधी त्यांना टेकू दिलं सांगा ना, कधी टेकू दिलं? अरे कधी तुझं पात्र टेकू दिलं नाही मी. मी तुमच्याकडे तुमचीच वाट पाहत होते ना. हां त्याचं तुमचीच वाट पाहत होते मी. इकडे गार्डन एक मस्त एक मोठं मस्त तिथलं कपल कपल बसते एक मांड्या मांड्या घालून कपल बसते तिकडे जाऊ आपण आता. हा तू सांग ना चांगलं चांगलं ठिकाण कुठे जायचं सांग ना. हो मी कुठे इथं मुंबई पाहिली, मला काय माहिती इथलचं, तुम्हाला माहिती नाही सगळं, सगळे पॉईंट माहिती ना मला. तर चांगलं चांगलं दाखवा तुम्ही. आता इथं आलो आपण मुंबईला मस्तपैकी. हा मस्त जायला लागलं. लय चांगले बाबा तुम्ही, लय चांगले, लय चांगले, सुंदर आहे तुमचं. हा लय चांगले मुंबई गेले फिरेल इकडे तिकडे. हां तुम्हाला जे चांगलं वाटत असेल ठिकाण तिकडे घेऊन चला मला. हां हां तिकडे घेऊन तिकडे घेऊन चला ना. म्हणणं नाही तुम्हाला आता, पण फक्त सगळं दाखवा, तुम्हाला वाटन ते दाखवा, पण सगळं दाखवा. मतान दाखवा तुम्ही मुंबई मग. हां हां तुमच्या मतानं दाखवा, तुम्हाला जे माहिती ना, तुम्ही फिरलेले मुंबईमध्ये, तुम्ही मुंबई जे जे ठिकाण चांगले आहे ते ठिकाण मला दाखवा तुम्ही आता. मला इथं इथं तुम्हाला आता तुमच्या मतानं होतं ना, तुम्ही दाखवून पॉईंट जे जे असले चांगले चांगले पॉईंट दाखवा मला तुम्ही आता. आपण आता मरीन जाऊन चौपटी जाऊ आता मस्त पैकी तिकडे फिरायला. हा चांगले पॉईंट येते. हा कपाचे पॉईंट दाखवतो मस्त पैकी मी आता. चला आता मस्त कपाचे कपाचे पॉईंट दाखवतो. चला तुला मरीन ड्राईव्ह चौपट जुहू चौपाटी दाखवतो. चल बरं तिथं मस्त गार्डन, तिकडे गार्डन फिरू. तर कपल पॉईंट आहे तिथं, कपल पॉईंट असून तिथं समुद्र दिसतो, मोठा समुद्र दिसतो दिसतो तिथं मस्त बसू तिथं. हा समुद्राचा नजारा बी मोठा, तिथं भनान लाटा वर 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 उडत्यात, अंगावर येतात लाटा मस्त पैकी तिथं. हो गार पाणी समुद्राचं. अरे तुम्ही मला आता समुद्र दाखवता, चला मग आता, चला मग आता समुद्र पाहू आपण. चला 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 आता, चला चला आता. म्हणजे तुला मुंबईला कशाला आणलेलं आहे मी? हां तुला तू आता मी शाळेत भरतो ना. हां मस्त संध्याकाळी चिकटचाकट करतो तुझ्यासोबत मी आता. हा ते आणतो ते याच्यावर कंडावर आणि मग चिकटचाकट करतो. काहीच करायला पाहिजे ना. हां हां चिकटचाकट करतो संध्याकाळी, तुला उद्या इकडून टाकतो एखाद्या कोटी रुपयाला. हां कोटी पैसे घेऊन जातो निघून. हां इकडे बैस तू बोंबले आणि इथं डॅनीचं मन अवकडे याला म्हणते समाज सुधारक. मग अशी समाज सुधारक करावं लागते ते चिकट चाकड बी करायचं आणि इकून बी टाकायचं आणि पैसे कमवायचे. हां डॅनीला कसं घुमवलं, पोरगं मारलं त्याच्या गळ्यात. हां आता हिला बी कसं घुमवतो पाहिजे आता. हां चिकट चाकड करतो टाकतो इकून. काय जीवावर खाऊ राहिले ना तो सगळे पैसे वसूल वसूल करतो मी आणि विकून टाकतो तुला. सगळ्या गावाची नाटकी तुला विकूनच टाकतो मी इकडं आणि मस्त पैसा करतो गावाला आणि जातो निघून इथून. हां तुला तुला ना तू मला अंगाला हात लावू देत नव्हती ना, सगळं तो चिकट चकट करतो. सकाळी विकून टाकतो तुला एखाद्या कोटी रुपयाला कोणातरी विदेशातल्या दलाला विकून टाकतो तुला आणि जातो निघून मी पैसे घेऊन. हां तुला तुला ना दाखवतो मी मजा.
ए झाबरू असं अडून पाहू नको ना रे, त्या बुड्याची लय हालचाली तिकडं. अरे डॅनीची लय हालचाली तिकडं. ए त्या बुड्याच्या ते लेकरू त्याच्या गळ्यात पडलं, खाईन काय पिईन काय, त्या बुडी लेकराला काय पाहिजे तू मला सांगणार रे. हे झाबरू अरे त्या बुड्याची लय हालचाली रे तिकडं.
अरे मी म्हणलं का त्याला बुडी पटेव आणि लेकरू पैदा करून असं नाही म्हणलं का? मी म्हणलं का लेकरू होते मग मी वागवतो असं काही म्हणलं का मी कधी? मी फुकटचं खाऊ घाली त्या बुड्याले, तर त्याला फुकाचं खाऊ वाटलं नाही ना, जेवता नाही त्या बुड्याले, माज आला होता त्याला. मग आता दाबून त्या बुड्यात मला अजिबात काही सांगायचं नाही. खेळ बुड्याले न खेळ. अरे त्या बुड्याच्या गलती आली, आता काय मला लावून घेऊन आले एवढं जाबा ना तो. हा ते मुठभर केस आहे ते त्या एक डोळा लावा लागतो, एक डोळा उघडे ठेवावा लागतो. एक डोळा लावून एक डोळा उघडं करू. अरे बाबा तुला काय माहिती मग हाल. ते त्यानं पहिले बुढी आणली, हा ते बी सहन केलं. आता तिला लेकरू आलं ते बी सहन करू. मी सांग लेकरू झालं तरी बी माझा डोळा लावले तुम्ही. एका एवढा काय शंभरा आहे का? हा हा चार लोक मला विचारते झापू ते कोणाचे लेकरू आहे? हा तुम्ही काय सांगू नाही काय त्याच्या पायी मग लग्न राहिले इकडे, मला कोणी पोरी दे ना इकडे. हा नातवाचं लग्न केलं करायचं तर स्वतःचं लग्न करून बसलं बुढं. हा बसलं आपलं एकरीत. असं असतं का मला सांग ना. हा अरे मी आता लग्न मग काही होत नाही आता. हा मला असं मुंजाच मारावं लागतं. ह्या बुढ्यानं माझ्या पोटात पाय दिला ना, मला आता मुंजाच मर रे. हा म्हणजे मरल्याची पर्याय नाही. मी असं बियाला बोकडे. हा मला सांग ना, पोरगी देत नाही, आबाच न खेळला ह्या वयात तो लग्न करू राहिला, लेकरं काढून राहिला, मला कोण देणार मग पोरगी? सांगा ना तुम्ही, मला कोण देणार पोरगी? पंचवीस ह्या गावाच्या आसपासच्या पंचवीस गावात माझी बदनामी केलेली आहे बुड्याला. करू माझ्या आबाचं हा काय चाटू त्या डांगराला सांगा ना तुम्ही, काय चाटू? चलो त्याला खाय घालू त्याच्या लोणचं लावू.
तू असं म्हणू नको ना, लग्न होतं तू आवलं. हा अरे झाली त्या बुड्याकडून चूक, आता एवढं मनावर घेऊ नको तू. तिकडे बुड्याचे हाल झाले हाल तरी करू राहिले ते बुडा, दात मनगट खाऊ राहिला तिकडं.
पाटील त्या बुड्याचं मला काही सांगू नका. हा महा आबा होता तुम्ही आलेला आहे. हा तो चांगला होता, त्याचा चांगला क्रियाक्रम केला मी आणि तेरवही घातलं ते चांगलं. पिल्लं सर कोणीच लागत नाही बाबा. हा तुमचा कोणी लागत असेल तुम्ही करा त्याच्यावर जा, एक एक दिवस तुम्ही जा त्याच्या घरी करता त्याच्यावर.
जाबरू हा बाप असता तो असं केला असता बापाला. हा सांग बरं जाबरू, हा तो बाप असता तो आजाला असं केलं असता का सांग ना. हा जाबरू अरे असं नको करू, चाल तिकडे जास्त ते लेख हे केवळ वेळ झालं ते बुडं, तो एवढं अडून पोर आला त्या बुड्याला तू. हा तू नातून त्याच्यावर
तुला लय त्या बुड्याचा पळका पुळका येऊ राहिला ना, तर मग मला उदाहरण येऊ राहिला ना तू, तू तू जाय तिथं कर त्या बुड्याचं, मला काही एक सुख दुःख नाही त्या बुड्यावर. तो त्या बुड्या तू एक कर घे आणि कर त्याच्यावर. हा तुला लय कळवाळा आहे त्या बुड्याचा, कर ना मग तिकडे जाय ना तू.
करू बाबा, तो नांदी लागून फायदा नाही. चला चला पाटील चला चला इथून बाबा, याच्या नादी लागून काही उपयोग नाही. हो चला चला बाबा, याच्या नादी लागून काही उपयोग नाही. चला झुंबर बा. हा कसं आहे जाबरू बा, तो ऐकला असतं ना आमचं तर बरं झालं असतं. हां चला बरं झालं असतं. हो
झुमऱ्या तुला लय कळवाळा येत असेल तर तुम्ही सहा महिने तुम्ही वागवा, सहा महिने पाटील तुम्ही वागवा. हा तुम्ही करा ना त्याच्यावर आणि अर्धा एकर भर घ्या ना त्याच्यावर तुकडा. अजून दुसरी बुडी आणि घरी. हा मला कशाला सांगू राहिले तुम्ही, तुम्ही जा बरं इथून.
हो बोल नको रे बा जाबरू, बोल नको रे बाबा, चाल.
झुमऱ्याने सांगायला लागले तर पाटीलाने. हा आतापर्यंत मी खाऊ घातलं त्याला फुकाचं, आता नाही खाऊ घालणार. आता याला खायचे त्याला खा, जिकडे राह तिकडे राहा, मला मला जगू द्या इथं. मला आता मुंज्याच मरण आहे ना, मुंज्याच मरण आहे ना. हा मी आता माझ्या हालावर मला तुम्ही सोडून द्या, कोणी तुम्ही माझ्याकडे गावाकडे माझ्याकडे या जाऊ नका. त्याचं मला काहीच सांगायचं नाही ना. हो काहीच सांगायचं नाही, तुम्ही तिकडे राहा बापा हो आणि तिकडे हे करा. हा मला खोडी जाणार बदनाम केलं ना पंचवीस गावामध्ये ना, गावच्या आसपास पंचवीस गावात माझी बदनामी करून टाकली या बुड्याला. अहो इथे सगळं पोरं पोरं किती ना, मला लाज वाटते बाई, लाज लाज वाटायला लागली मला. काही पोरं आली माहिती बाई, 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 काही पोरं आली तिथं.
जीव चौपाटी ही जीव चौपाटी इथे सगळं लव बर्डच येते ना. लाज गोट गोष्ट आहे. हा इथं काय लाज वाटायचं? हा सगळं तेच आहे ना सगळं. हा बहीण माणूस असतं फक्त. हा लग्न व्हायच्या जे करायचं ते लग्न आधी करते इथं. हा इथे लव लव बर्ड आहे सगळं. प्रेम प्रेम आहे नाही एकमेकावर, प्रेमा प्रेमावर नाही इथे लोक. लाजाची गरज नाही. ही मुंबई मुंबई काय होतं मग. हां चल चला आपण तिकडे जाऊ. हां ते पा कशी करू राहिले तिकडे, पाय ना पाय ना ते कशी करू राहिले दोघं जण. हां कसे करू राहिले एकमेकाचा हात धरते. हां गालगुशी घेते. हां पाय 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 ना कमले पाय ना.
नाही नाही करत रस्त्यावर काही असं तसं. हा, हा, मला लाज येते, मला लाज येते बाई, मला लाज येते ना, मला लाज येते हो, लाज येते ना. अं, काय असं नाही बाई, असं नाही. हं. मला लाज येते बाई, लाज येते नाही इथं, मला लाज येते ना. त्याला काही नाही वाटत ना आपल्या बापा, आपण पहिल्यांदाच मुंबईला आलो, पहिल्यांदा आलो मुंबईला. तर, अहं, मी नाही करत बाई असं, हं.
पाय ना पाय ना ते पोरगं पोरगं कसं एकमेकाला दाबू राहिले. पाय ना हे कमले पाय ना पाय ना पाय ना तो कसं दाबू राहिले ते. पाय ना कमले पाय ना कशी एकमेकाला चोळचोळ करू राहिले ते. हां चिकट चकट करायला लागले इथे ते. अरे पाय ना कमले पाय ना पाय ना तो तिकडे पाय डोळा तर कर तिकडं पाय ना कमले.
मी तुला याच्यासाठी आणलं नाही इथं. हां चिकट चकट करून मस्तपैकी ते पाणी पोरं काही चिकट चकट करू राहिले तिकडं. जोडपं पाणी, ते जोडपं मरीन ड्राईव्ह म्हणते ना, समुद्र पाणी, हां समुद्र पाणी पाणी चिकट चकट तिकडं. मजा येते कमले, मजा येते, मस्त मजा येते ना. आनंद घेऊन जीवनाचा आनंद घेऊन. ना हां पाणी ते पोरं कशी चिकट चकट करू राहिले तिकडं. हां पाहिलं पाहिलं ते कशा एकमेक हात धरते वडीते, हां कोपऱ्या कोपऱ्यात बसते. पाहिलं पाहिलं कमले, पाहिलं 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 तू, अरे पाहिलं तू तुला असं म्हणून तुला मरीन ड्राईव्ह आणलं मी इथं. हां
करायचं असं आपण सगळे गप्पा करू इथं फक्त. आपण लाज येते फक्त, मला लाज लाज येते. हां नंतर नंतर पाहू घरी गेल्यावर. हा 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 हे बाबा, हे कपल कसं फिरू राहिले का? पानं पानं तुम्ही हां पानं कसं फिरते हे? हे शहरातले नाही तर मुंबईचे नाही, आपल्याकडे नाही चालत ना असं, आपल्याकडे चालत नाही असं.
कमले, अहो, चाल ना, काय चाल, बसून बाजूला आपण चाल ना, जराशी बाजूला बसून चाल ना. हां त्या झोपडी चाल, झोपडी बसते त्या पलीकडे दगडाच्या पलीकडून झोपडी चाल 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 बरं.
नको बाई, मला लाज येते ना, मला लाज येते ना, नाही ना मला लाज येते ना. हां हे शहरातले लोक करते बाई असं, पण मग आपल्याकडे नाही करत असं बाई. हां बाई, हां तुम्हाला लाज, मला लाज येते ना, लाज येते ना. हे, हातात हात गळ्यात गळे, हं, आपल्याला जमत असं. हा हा, आपल्याला जमत. हा हा बाई, आपल्याला जमत असं. मला लाज येते त्याच्यावर, मला लाज येते.
ए, मुंबईत असं चालतं ना, अरे बापा असं चालतं ना. हां हा लव पॉईंट लव पॉईंट हां मरीन ड्राईव्ह मरीन ड्राईव्ह. हां तुला आणलं मी इथं मस्त, तो डोळ्याचे पारणं फिरून राहिलो मी. पाय ना तू इथं. हां चटक चटक करू चक चकट करू आले ते. पाय ना कसे दोघं लवबड कसं बसले तिथं पाय ना. आपण इथं असंच बसलो इथं, हेच चाल सगळं चिटका चिटकी. हां लवबड कशी पाय ना कशी बसलं लवबड तिथं. हां हां पाय ना पाय ना तिकडे तिकडे पाय ना.
नाही असं नाही ना, असं नाही ना, मला लाज येते ना, मला लाज येते ना त्याची, मला लाज येते ना. आपल्या कुठं सवय आहे, आपल्या खेडेगावात कुठं असं असतं का बरं? हं? हे शहरातले लोक आहे ना, याला काय लाज येते त्याच्यावर? हां पांढरे हातात हात घेते, गळ्यात गळे घालते, मी आता लोक चुंबन बी घेते. पान बाई बाई
सगळे कपलच असतात.
हे हे माय बाप यार म्हणे पान पप्पा काय नजर आहे हो पप्पा, काय नजर आहे बाई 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 बाई. कितीच मोठे लोक हे, गळ्यात गळ्यात हात घालते, काय खेळते काय खाते काय पळते काय. हा बाई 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 बाई. बापा गावातल्या लोकांनी पाहिलं तर हे बाबा काय असं सोंग, हा सोंगच म्हणते ना आपल्याकडे. हा काय म्हणत नाही का? अरे माय बाप काय म्हणत नाही यार. चिटकं चिटकं असं गावातल्या लोकांनी पाहिलं असतं तर सगळं गाव जरा डंग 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 झाला असतं बाबा. हेच नजर अवघड नजर आहे बाबा, हात चक्कच झाले बाबा. हा मी आता म्हणत असलं की हेच झालं बाबा. हा हात चक झाले चक. हा
डोसके त्या त्या गावातल्या लोकांना, गावातले लोक गावातच आहेत. हां इथं पाय मुंबईचे लोक कसे गळ्यात गळे घालतेत, कसे चालतेत, हां कसे एकमेकाला खिदाळतेत, खाऊ पिऊ घालतेत. हां मस्त लबड आणि लबड. हां पाय ना कसे काय चकट चकट करते ते पाय ना, हात काय चोळचळ करते हाताची. हां लबड चुंबा घेते लोक मुंबईचे, गावातले लोक गावातच राहिले. हे मुंबईचे लोकच पुढे गेले फक्त. फक्त आम्ही नमुना दाखवला. हां अजून लय पॉईंट आहे लबडचे, लय पॉईंट आहे. हां समुद्र बी लय बाजू नाही इथं समुद्र. हां लय लय पॉईंट आहे लय. हां तुला दाखवतो ना अजून एक एक पॉईंट दाखवतो तुला, दाखवतो पुढे पुढे. पण पण कसं आपलं आज जमू दे, संध्याकाळी मस्त चिकट चकट करू. आज संध्याकाळी गेले की लॉजवर गेले की मस्त चिकट चकट करू. हां मस्त लगे. हा हां चिकट चकट करू दे फक्त आज. हो मस्त घाम येऊ दे अंगाला लगे.
आठे नाही आठे नाही मी नाही तशी. हा आठे नाही आठे नाही, हात लांब बरा माझा लांब बरा. आठे नाही बाबा, आठे नाही ना, इथं नाही इथं नाही, आठे नाही आठे नाही. हा मी नाही तशी बाबा. हा
पॉईंट आहे ना मग इथं नाही मजा घ्यायची तर कुठे घेशील तू सांग ना. हां कुठे घेशील मजा? हां कुठे मला सांग ना. इथंच मजा घ्यावं लागते सगळं, इथंच मजा घ्यावं लागते. मध्ये सगळे मजा करू, आपल्याला मजा करून घ्यायची. हां मजा मजा. हां मस्त चिकटचकट करायची ना. हां चिकटचकट करू संध्याकाळी मस्त पैकी आज. हो हां पाणी पोरं कशी चिकटचकट करू राहिले मस्त गळ्यात गळ्यात घालून.
इकडे कशी पाहते आपल्याकडे पोरं आले ते पाहा ना, पान कशी पाहते ते. हा तिकडे चकट करते ते बाबा.
पान पान आपल्याकडे पोरं बाई ते आपल्याकडे पाणी चिकट करते, आपल्याकडे पाहते ते. हं? हं?
जाऊ दे ना, काय होतं हो? जाऊ दे जाऊ दे हां काय नाही होत. तेच करू ना आपण, तेच करू ना, काय होते जाऊ दे. म्हणे आपण बुढे काय होतं मग ते चिकट चक्कर करू आपण चिकट चकट करू आणि आपण पुढे तेवढाच फरक आहे फक्त. हां मग आपण काय करावं, आपलं काही मन नाही काय.
मला दुसरा काय दाखव बा, इथे नको बाबा, चला बरं, मला इथे नको.
दुसरं काय पाहतो, हेच मस्त आहे. पाय ना इथं कसं नजर आहे, पाय ना पाय ना कसं नजर आहे.
बाई मला पुढे दाखव काहीतरी. आता आता नको, इथे नको बाई, इथे लय अवघड नजर आहे. चला बरं पुढे दाखव, नको नको आता इथे नको, चला बरं तिकडे आता. ते या बसलो ना आपण, चला बरं आपण आता चला इथे बसलो आपण, चला बरं उठा उठा लवकर चला.
चल आता शिष्टीला जाऊ, शिष्टीला हां शिष्टीला शिष्टीला जाण्यात तुला मी आता दाबतो ना, हां मस्त चिकट चकटच करतो ना, जबरदस्त करतो ना. हां तुला आज सोडितच नाही मी, सोडितच नाही, काही करतो सोडित नाही. आज गाडी मोसममध्ये आणतो ना. अरे मी समाजसेवक आहे, समाजसेवक. हां तो गाडी आता मोसमवर आणतो मी. हां आज संध्याकाळी चिकट चाकट केले तो झोपूच देत नाही मी. हां मस्त आज चिकट चाकट करतोच करतो, तुला असं मोसमवर आणतो आणि चिकट चाकट करतोच ना. हां करू आलो ना. हां खर्च कोणता खर्च वसूल करावा लागेल मला. अरे मला मजा तर घ्यावं लागेल, खर्च पैसे तर वसूल करावं लागेल ना, चिकट चाकट तर करावंच लागेल ना. तुला असं मोसमवर आणतो, असं घालतो का नाही. हां चिकट चाकट केलं तर सोडित नाही रातचीला. हां बाजूवर गेला तू चिकट चाकट करतोच.